हा प्रवास दिसतो तितका सोपा नव्हता.
करेक्ट.
ठीक आहे, या प्रवासातून जात असताना हल्ली काय होत आहे ना, लोकांची मानसिकता की आम्ही इतकं लोकांचं भलं करतो, आम्ही इतकं लोकांचं चांगलं करतो, पण शेवटी काय होतं ना, कलियुग असं आहे, वाईट लोकांचीच ही दुनिया आहे आणि वाईट लोकांचा दिखावेपणाच्या मागे लोक जास्त जातात.
हं. हं.
म्हणजे तुला काय वाटतं?
नाही, आहेत ना, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. दुनिया म्हणजे काही पॉझिटिव्ह लोकं असणार आहेत, काही निगेटिव्ह लोकं असणार आहेत, काही तुम्हाला अपलिफ्ट करणारे असणार आहेत, वा छान करते तू, बिलकुल आम्ही सोबत आहे म्हणणारे तेवढेच आहेत, आणि अरे काय जायचं हिच्याबरोबर हेही म्हणणारे लोकं असणार आहेत. पण ते तसं म्हणत असताना तुम्ही ते तुमच्यावर अफेक्ट न करून घेणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर साधा साधा उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा हे इको एक्झिबिशनला सुरुवात केली तर इको एक्झिबिशनचे जेव्हा तयारीला सुरुवात केली यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर मला घाट घालायचा होता.
बरोबर. हा, आपण म्हणणारच आहोत त्या विषयाकडे.
हां, तर तेव्हा आलेले अनुभव मग मी तसेच सांगेनच तुला की खूप अतरंगी अनुभव पण आलेले आहेत. तर पण असं मला म्हणायचं की खचून न जाणे हा एक मंत्र जर तुम्ही पाहिलात ना किंवा जपलात तर तुम्ही कुठेही म्हणजे अनस्टॉपेबलच असाल.
अनस्टॉपेबल असाल, खचून जायचं नाही आणि त्यासोबतच नक्कीच सरते शेवटी सत्याचा हा विजय होतोच.
करेक्ट.
हटके संवाद.